युवकमित्र सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री महादेव गंगाधर यलशेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात सुमारे चारशे पाच रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला व तसेच या रक्तदान शिबिरास कार्यसम्राट नगरसेवक माननीय किरण किरणमालक देशमुख माजी नगरसेवक शिवण्णा अण्णा बिराजदार माजी नगरसेवक चंद्रकांत अण्णा रमण शेट्टी माजी नगरसेवक केदारनाथ उंबरजे माजी नगरसेवक रमेश खोटकर प्रकाश नाना बिराजदार दिलीप नागशेट्टी साहेब ज्ञानेश्वर कारभारी मेंबर जी रगभले महादेव मामा जावळे शहाबादे मामा धोंडप्पा मामा अमरनाथ बिराजदार केदारनाथ बिराजदार आप्पाराव काका धप्पा धुळे गुरुनाथ जावळे विरेश ओंबरजे राहुल शहाबादे महादेव वाघोलेसर मल्लिकार्जुन शेट्टी महेश ठेसे मालक सूर्यकांत अण्णा शेट्टी नागनाथ बिराजदार संजयजी कार्ले विजय कुमार बिराजदार सुभाष बिराजदार शिवयोगी पाटील दीपक गदगे नागेश रामपुरे शशिकांत दहिटणे मल्लेशा रामपुरे राशेकर अकू पाटील विठ्ठल कलागते गंगाधर झुळे शिवराज दप्पादोळे केदार रमणशेट्टी शंकर बंडगर सिद्धाराम रामशेट्टी महेश जेऊर संदीप महाले युवराज येलशेट्टी श्रीशैल कुधाटे विश्वनाथ वाघमारे पिनू करपे आदी सामाजिक राजकीय क्ष क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती व तसेच रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी महादेव मित्र मित्रपरिवारांनी परिश्रम घेतले